Malvan येथील पर्यटन हंगाम आता शेवटच्या टप्प्यात असल्याने सागर किनारे पर्यटकांनी गजबजलेले आहेत. या हंगामातील अंतिम पर्यटनाची सांगता पंचवीस मे पासून होणार आहे. त्यामुळे पर्यटकांचे खास आवडते साहसी जलक्रीडा प्रकार आणि किल्ला दर्शन बंद होणार आहे. हवामान विभागाने वीस मे नंतर पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज वर्तविला आहे. त्यामुळे सहा ते आठ दिवसांचा पर्यटन व्यवसाय व्यावसायिकांना मिळणार आहे. या वर्षीचा पर्यटन हंगामाची सुरुवात मोठ्या दिमाखात झाली. ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या हंगामाला मालवणमध्ये हजारो पर्यटकांनी हजेरी लावली. पर्यटकांची जास्त ओढ ही इथले किनारपट्टी असल्याने तारकर्ली, चिवला बीच, देवबाग याकडे पर्यटकांची मोठी गर्दी झाली. तसेच साहसी जलक्रीडा प्रकारांचा आनंद लुटल्याचे दिसून आले. पहलगाम हल्ल्यानंतर अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द झाल्यामुळे पश्चिम Maharashtra सह अन्य भागातून येथे येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत घट झाल्याचे दिसून आले. राजकोट येथे नव्याने उभारण्यात आलेला शिवाजी महाराजांचा एक्क्याण्णव फूट उंचीचा पुतळा आता बारमाही पर्यटकांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू राहणार असल्याने पावसाळ्यात सागरी पर्यटन बंद असले तरी शिवपुतळा पाहण्यासाठी पर्यटक सलग सुट्ट्या असल्या की येणार हे निश्चित आहे. पंकज मडये, janshakti, Malvan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.